हाय हॅलो मित्रांनो, तर welcome आहे तुमच्या दुपारच्या सत्रात आपल्या आजच्या ठळक बातम्या. बातम्या नाही त्या, लगे बघू नका, इडी आहे म्हणा.
तूच म्हणती बातम्या, मग काय?
मी म्हणली
हा.
शंभू, मी म्हणली बातम्या. आय किती खोटं बोलताय दोघं, एकमेकाला साथ देते ते, आहे का नाही?
हम्म.
शंभू पण खोटं बोलतो, मॅडम पण खोट्या बोलतात. कोण खोटं बोलतंय कमेंटमध्ये सांगा.
तू. <laughs>
ठीक.
मी असं नाही करायचं, काळ का दिसायला लागलंय
हा तू.
हम्म.
काय बाया तुम्हाला सांगू मी. शोभाताई, शोभा मॅडम
मी आलो दुकानावर.
मला लाईव्ह मध्ये काय म्हणताय ती, अक्षय अक्षय दोन तीन अक्षय तेवीस म्हणून अकाउंट आहे काय मोबाईल मध्ये. लाईव्ह मध्ये मला काय म्हणताय, शिळ्या तोंडाची.
हम्म.
हा शिळ्या तोंडाची. आणि काय त्या लाईव्हला कमेंट येते त्या आणि काय काय बोलते ती. मी काय म्हणते, लाईव्हला एखाद्याच्या आलं आणि कमेंट आपण काहीतरी घाण केली तर लय मोठे राजे महाराजे होतात काही.
हम्म. मग काय तर
हम्म काही काय लय मोठी फौजदारी मिळवली वाटते का ह्यांना? काय इलेक्शन लढले ती वाटते ती. हा धड स्वतःचे आबरू ठेवायचे नाही आणि दुसऱ्याचे आबरू ठेवायचे नाही.
त्यांना वाटतं ऑफलाईन आहे म्हणून समोरच्याला काय कळतच नाही.
हा असं वाटतं की मग
पण
अकाउंटला काय फोटो नाही किंवा अकाउंटला काय नाही, व्हिडिओ काय नाही, असं त्याच्यामुळे ह्यांना वाटतं की आम्ही काही घावूच शकणार नाही.
अरे पण सगळं कळतं आम्हाला बी, आम्ही बी काय एवढं दूध खोळं नसतोय, पण आम्ही काय म्हणतो उग त्या शानात दगड टाकून कशाला आपलं अंग घाण करायचं, एवढे पांढरी शिपट साडी, पांढरी शिपट वडणी असलेली घाण चितड्या उडवायच्या.
<laughs> मग
मग अरे तुमच्यात आणि आमच्यात काहीच फरक नाही राहिला.
मग
हम्म, आम्ही चांगल्या लेवलची माणसं आहे.
तरी मी खवळली मधनच काय दुसऱ्या त्याच्यात एका ह्याच्यात तर काय लिहिले, तुझ्या बहिणीची मी लग्न झाल्यावर तुझ्या बहिणीची मी डॅश डॅश मारणार असलं टाकलंय. मग ह्यांना एवढं जर कळतं तर मग ह्यांच्या घरात ह्यांच्या बहिणी बाळांना बोलत बसा की लोकांच्या लाईव्हवर येऊन कशाला घाण घाण कमेंट करताय. हम्म हाय का नाही बरोबर? कुणीकडे माणसं बघते ती. हा असं करू नाही लागतंय व. मला एकच म्हणायचंय, ह्यांनी आमच्या लाईव्हला येऊ नाही काय यो कशा पायी यावं, म्हणजे आमचा वॉच टाइम वाढवा येते ती काही.
हम्म.
असू दे, काय आम्हाला काय फरक पडत नाही. तुम्ही जेवढ्या कमेंट करता ना तेवढा वॉच टाइम वाढतो आमचा, त्यामुळे ना आम्हाला काही फरक नाही.
हम्म
ती बघतोय आम्हाला वरनं आणि तुम्हाला पण बघतोय.
हम्म मला
तुम्हाला म्हणजे कमेंट करणाऱ्याला,
मला वाटलं मला हां बघतो कुठे.
तुला कशाला, ते आपल्याला बघतोय की कुणाची नीतिमत्ता कशी आहे ते.
हा नीतिमत्ता होय. हा हा बरोबर आहे.
हम्म
आणि लयच ऊन पडायला लागले व.
खा ना खडी साखर.
खडी साखर खायची नाही नाही पण
हम्म हा खडी साखर ना जरा.
मला तर वाटतंय काय माहित आहे का, त्या सूर्याला का नाही त्याच्या बायकोनं लय ताणलेलं दिसतंय. तवा तर पळत पळत हे तर जास्त असा दापा टाकतोय.
गप आहे, ती लय मोठी डिग्री शिकलाय.
हा डिग्री.
हा तवा तर इतका तापलेला असतो या.
अरे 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 आपण काय शिकलो नाही म्हणायचा.
हम्म सूर्य की इतकी डिग्री कोणाला तर आहे का माहिती सांग बर.
ना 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 खरं असेल
कोणी तर मोजली का सूर्याची डिग्री?
ना.
कमेंट मध्ये सांगा सूर्याची डिग्री किती आहे आजची म्हणून.
<laughs> माझे तर बघा किती तेहतीस टक्के असेल.
हम्म. तुझी असू दे, तुझी काय पावसात बी तेवढीच आहे, उन्हाळ्यात बी तेवढीच आहे.
<laughs> माझं तर काय वजन बी वाढत नाही. वय हम्म.
न काय बाई, वजनावाल्याला विचार काय असतोय तर असते. बरी आहे की अशीच.
<laughs> हा लय झाडकुडी आहे हो का.
नाही बरी आहे का नाही हो सांगा. हम्म? काय म्हणते ते किती मोटू पतलू, मग कस मोटू पतलू.
तरी मोटू पतलू मी गाणं म्हणणार मोटू के लिए आणि तुम्ही म्हणायचं हम्म, ये समोसे का वास हमको आ रहा है, ये
हम्म. पतलू मोटू.
हम्म चाहिए.
समोसा हमको चाहिए, अब मैं समोसा खा लूंगा और क्या करना है कर लूंगा.
हम्म
तो पतलू गाना गाएगा, मोटू और पतलू की जोडी. माणसं म्हणत असतेली आमचे नातेवाईक की येडी बिडी आहे ती का काय, बडबड बडबड करते ती. पण त्यांना काय माहित आपण प्रेक्षकांना गप्पा मारतो, आपल्या ऑडियन्सला गप्पा मारतो, त्यांच्याशी चार शब्द बोलतो.
आम्हाला दोघीला तर लय पागल समजायला लागले ती बघा.
ग्रीफ.
काय नाही, दोन दिवसाला रोज म्हणलं तर हिथं आहेच आम्ही.
<laughs>
ही आकलाई देवीचं मंदिर आमच्या नावानंच केले इथली जागा
हा नावानच केले, बरोबर आहे.
नावानच. आणि ही एकच असते बरं का, एकच झाड आहे आम्ही ही झाड पण सोडत नाही.
<laughs>
त्यांना विचार आणू का चॉकलेट आणू का?
न
या चॉकलेट खायला येईल का कोणी चॉकलेट खायला?
हे
रुपयाच्या चॉकलेटसाठी जवळजवळ पाचशे रुपये खर्चावं लागते. <laughs>
येते ती की जी खऱ्या सत्याचा जी आहे ना भाऊराया कसा आलता त्या दिवशी.
हम्म
मग कसा आलता धावत पळत.
तेच म्हणते, ज्या ज्या ऑडियन्सला आपल्याबद्दल आदर, प्रेम आणि निर्मळ मन असतंय ते शंभर टक्के भेटायला येते.
हम्म. हा ती येते ती.
ते आतापर्यंत आपल्याला हसन दादा भेटले,
हम्म. <clears throat> ती काय आले त्या दिवशी.
परत
हा हा बस किल्ले गेलेली.
तुम्ही पॉज करून
भाऊसाहेब दादा,
हा.
पाणी आणखी प्यायला,
बाव खेळ.
भाऊसाहेब दादा खेडकर.
हम्म.
तर आपल्याला आपल्यावरती एक विश्वासाचं नातं असतं, त्या विश्वासाच्या नात्याला पात्र होता आलं पाहिजे.
हम्म.
कारण काय पण यूट्यूबवर आपण टाकायला लागलो ना तर विश्वास आपला कमी होतो. दुसऱ्याला पाणी अरे मिक्स पाणी झाले, मग माझा घसा खवखवला.
अगे गार हाय.
फिल्टरच आहे की,
मग
माझं फिल्टरचं पाणी आहे की.
काय बोलताय तुम्ही ते गाणं?
अगं आमच्या बाटलीतलं फिल्टरचं पाणी असतं ग.
<laughs> माझं पिल्ल
परत ना. हा. चेकिंग चेकिंग करावं लागेल तुला लय.
मला ना घसा जाम होईल म्हणून भ्या वाटतं आणि काय कुठलं पाणी पिऊच वाटत नाही भ्या भ्यानं. मी तर कोल्हापूरला चालली, येत आहे का?
येते की तिथं लय आहे ती आपली ऑडियन्स अगं, तयारच आहे ती भेटायला.
<laughs> हं.
हम्म.
आणि कोल्हापूर झाल्यावर मग एकदा पुण्याला जायचंय.
पुण्याला, हो पुण्याला पण आहेत ते.
पुण्याला ना हे आणायला जायचंय कॉस्ट्युम. ती आता आताच नाही जायचंय पुण्याला, पण कोल्हापूरला ना मी खास कर ज्योतिबा राजाला जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे का ज्योतिबा?
हम्म.
तिथला देव
हम्म.
पावन पण होते आणि प्रसन्न पण होते, आणि विशेष म्हणजे त्या देवाची
बघा केवढा चुटकुल हात आहे याचा. <laughs> बघा हो का.
हा ते एवढ्या एवढासाच आहे. इथं दाखवा.
हम्म, बघा.
काळी कोलुटी
बघा.
गोरी गोरी माणसं म्हणते हातान पाय का दाखवायला लागले ते.
तर काय नाही, आपला एक मस्तपैकी जोक केला.
जोक केला हो.
कारण तर इथं रंग तोंडाचे रंग सेम वाटतात, पण हाताचं बघितलं तर हात काळा दिसतोय माझा.
<clears throat> काळं गोरं काय नसतं, फक्त आम्हाला ते सांगायचं होतं रक्ताचं नातं एक असलं ना आणि रक्ताचा कलर एकच आहे हो, ह्याच्यात काय फरक नाही.
हम्म.
तुमचं जरी म्हणलं ना तरी एकच आहे. चार कोसा जरी तुम्ही आहे ना तर आणि आम्ही चार कोसा, फक्त रक्त आपलं एकच आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे सांगा.
आणि शोभा मॅडम तुम्हाला पण मागाशी मी तुमचा व्हिडिओ बघितला, तर तुमच्या व्हिडिओमध्ये पण मी सामील झाले. तर बघितलं तुम्हाला मामा म्हणून एक विषयच नाही आहे तुमच्याकडं मामा म्हणून, आणि तुमच्यासारखं सेम माझ्याकडं पण आहे. कारण तर तुम्हाला काही विषय तरी झाला होता, पण आम्हाला काही विषय नसताना मामापासून वंचित राहावं लागलं, कारण मामाच या जगामध्ये राहिले नाहीत असं झालं.
हम्म.
त्याच्यामुळं जी काय असेल ना ते आपलं फक्त आणि फक्त आई, आजी आणि मुलं एवढंच आहे. ही चु चुलत सासरे चुलत दीर पण आहेत का नाही, आणि ह्या नंद ननंदा कुणी कुणाला विचारत नाहीत. माझी तर
नसतं कोण कोणा नसतंय,
खरंच कोण कोणाचं नाही, खरंच कोण कोणाचं नाही. आमच्या ननंदला नंदव्याला तर असं एकदा पण वाटलं नसेल की बाबा सख्या भावाची लेकरं आहे ती, सख्या भावाची, चुलत भावाची बी नाही ती, सख्या भावाची लेकरं.
कोण नसतं. सख्या
ह्यांना वाटतंय की भाऊजाई,
सख्या भावाचा चुलत्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर माझा बघा.
होय,
हम्म.
ह्यांना वाटतंय की भाऊजाई गु खाती. अहो पण भाऊजाई गु खातच नाही हे आम्हाला माहित आहे. काय बी खायला लागले पोरगं.
<clears throat>
भाऊजाई गु खातच नाही, भाऊजाई चांगली आहे म्हणून तर लेकरं धरून बसली. भाऊजाई जर वंगाळ असती टिंगाळ असती तर लेकरं तुमच्यापाशी आणून सोडली असती, घ्या तुमची अमानत म्हणून, आणि बघा तिकडं तुमचं याड म्हणून.
हम्म बरोबर आहे. <clears throat>
अहो मी स्वतः जन्म दिलाय, माझ्या शरीराच्या नसा ना नसा अशा आड हम्म सुखाची नाहीत.
पिळून घेतलेले असते त्या लेकरं म्हणजे काय सुखाचं नाही.
एक जीव आला आणि एक जीव गेला, त्यातनं मला हे अनुभव आला लेकरा बाळांचा, म्हणून मी लेकरं कुठं सोडत नाही. आणि तसा जर गु खायचा असताना तर मला या लेकरांपाशी पण राहायची गरज नाही, आणि इथं असं भिकाऱ्यावानी पण ह्यांना ऑडियन्सला बोलायची गरज नव्हती.
होय की मग.
कारण तर मला काय करायचं आहे यूट्यूब आणि काय करायचं आहे व्हिडिओ, काय करायचे हे असले ॲक्शन रिॲक्शन करत.
हम्म.
खरं सांगायचंय.
आम्ही ना एक कष्टानं जगायचा प्रयत्न करतोय,
अगं बाय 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 बाय, भिंगरी कशाला मध्ये आली?
म्हणजे कष्टानं हिमतीनं जगायचा प्रयत्न चालू आहे आमचा.
हम्म.
नाही गरज,
कष्टानं. हम्म.
गरज नाही तसल्या वागण्याची. गरज कुत्र्यांना आहे. भादव्याच्या महिन्यात प्रत्येक एका कुत्री मागे सतरा कुत्रे फिरतात तसे. आपल्याला नाही गरज, आपण माणूस आहे, आपण अकलीनं जेवण जीव जीवन जगू शकतोय. शरीराला त्याच वाईट मार्गाची गरज असते असं नसतं. आपण पण आपलं कर्तव्य करायचं असते. काय म्हणायचं मॅडम?
बरोबर आहे की.
हम्म. चला, बोलता बोलता बारा मिनिटाचा व्हिडिओ झाला. करू का बाय?
हम्म, बाय.
यो लगेच बाय करू. अयो
बाय.
लगेच बाय.
मग आता काय कशाला थांबायचं उगं <clears throat> audience ताटकळत.
<laughs>
<clears throat>
त्यांना आवडतात आपले व्हिडिओ म्हणून तर आपण त्यांना दाखवतोय, बोलतोय.
मग अजून पुढचा बनवायचा ना.
हम्म. बरं चला, थोड्या वेळानं थोडा पुढचा पण बनवूया.
हम्म. हो.
सध्या तर हा बघा आणि बघितल्याबद्दल धन्यवाद. तर या भिंगरी खायला. बाय.
<laughs>